ओहो हो हो वा शबास आहे. पुन्हा एक शाट. दोन कुस्त्या चालू आहेत. पंच त्या ठिकाणी सतर्क आहे. जोडलेल्या कुस्त्या पैलवान ताबडतोब कपडे काढा, ज्यांच्या कुस्त्या लागलेल्या आहेत. सत्य संकल्पाचा दाता सखा भगवंता. लागलेल्या कुस्त्यामध्ये चला आता दोनच कुस्त्या चालू आहेत. मैदान फार मोठं आहे. आकडा सुंदर बांधलाय. लकडकोट चांगलं केलं यावर्षी. वाह, गावकऱ्यांचं कौतुक आहे. कुस्तीचं मैदान घेतलं जातं. अनेक वर्षाची परंपरा आहे गावची. कुस्तीचं मैदान का घेतलं जातं? पुरुषार्थ आणि मर्दानकी जपण्यासाठी, हे तरुण पिढी बलशाली होण्यासाठी कुस्तीचं मैदान घेतलं जातं. वा, आणि त्याचाच वसा आणि वारसा कासारीचे ग्रामस्थ जोपासताय. वा, कासारी गाव या भागातलं एक आदर्श गाव. पलीकडे वस्ता सदाशिव बडे यांच्या हातामध्ये पहिलवान इनाम किती वस्ता? पाचशे रुपये का? वा, पाचशे रुपये मला पैलवान फिरतोय. जोड पाहिजे त्या पोराला. वा, आकाश चौधरी म्हणतो मी करतो कुस्ती. वा, विचारपूस करा आणि कुस्ती जोडा. विचारून कुस्त्या, काटा कुस्त्या इथं नुरा डोंगी कुस्ती लागणार नाही, नोंद असावी. वा, लावा.
खेळ रे. खेळ ना. मामा.
ऐक नाही भया. अय, गप्प पाहिलं नाही त्याला जर पाड तुला हजार दे. त्याला दीड हजार, दीड हजार देऊ, दीड हजार. त्याला पाड.
अरे दीड हजार देऊ.
करे पैलवान छोटा आकड्यावरती आला. लक्ष्मण करे वस्तादचा पट्टा आणि चिरंजीव अनिकेत गोरे वस्तादचा पट्टा होतो.
ऐक ना. बापू.
लक्ष्मण करे यांचा चिरंजीव. वा, एक हजार रुपये ना.
ए, दीड हजार देत आहे. अरे दीड हजार कर. ए, त्याला पाड एक दीड हजार त्याला.
बारके पोर आता कपडे घाला. दोघांचे नाव सांगा सदस्य भाऊ. चिठ्ठी करा त्यांची, चिठ्ठी करा.
पाड त्याला.
लखन मुंडे पाली आणि आकाश जोगदंड याच गावचा, याच पांढरीचा. एक हजार रुपये मला कुस्ती लागली. कपडे काढा, थांबायचं नाही आता. एक हजार रुपये मला कुस्ती लागली. ज्यांना कुस्त्या करायच्या, लांबून आलेले पैलवान पंचांना भेटा.
चालूच राहू दे अशीच.
गावकरी मंडळी सांगतात भेटा, कुस्त्या करून घ्या. पुन्हा शेवटला म्हणतात माझी कुस्ती राहिली, मी लांबना आलो, मला गाडी खर्च द्या.
असं असं घ्यायचं असते, सगळं येत असतं.
एक रुपया कुणाला भेटणार नाही, मागूही नका.
रात्री कचून झोप घेतली असता.
आणि वेळेचं भान असू द्या.
नसतंय असतंय तमाशाकडे आज संध्याकाळी.
हो, जुनी जाणती माणसं म्हणाले आता शाळू दिवस आला.
रात्री मुकादमाला.
चला पहिल्यांमध्ये चला, डाव रिकामा पडलाय, मध्ये चला. आहे पहिलवान ए ब्लू कॉस्टम, नाव सांगा आपलं. हो,
रात्री पोरे का आपली कशाला ती?
कुस्ती लागते पहिला इकडे दोघांनी.
मला बरं झालं बाई होतं तिला. शिवा.
वा, मधुकर भाऊ त्यांचे नाव सांगा एकदा.
शिवा गेला का घ्यायला?
चांगले पोरं दोघांच्या तब्येती सारख्या दिसायला.
आज आपण खेळू, आज काय खेळायचं मुकादम.
इकडे लागायला कुस्ती इकडे इकडे.
कुस्ती लागते सादेक भैरवाल पालीचा, त्याचे वडील मांडलजाळीचे सरपंच आहेत. वा, सरपंचाचा पोरगा आहे तो मांडलजाळीच्या. आणि हा गोरा गोमटा प्रशांत वनवे, तालीम कुठली, गाव कुठला? जवळला सर्व करणारा प्रशांत वनवे वस्ताद अनिकेत गोरे वस्तादचा पट्टा. कुस्ती लागली. वा, बघण्यासारखी कुस्ती. आणि वस्ताद गुरुरे मधुकर भाऊ बडे, मधुकर भाऊ बडे यांच्यातर्फे माझ्या वाणीचं कौतुक करून, माझ्या कॉमेंट्रीचं कौतुक करून माझ्या पाठीवरती शाबासकीची थाप म्हणून शंभर रुपयाचं बक्षीस माझ्यासाठी दिला.
मधुकर वस्ताद, मी आपला आभारी आहे. मला तुम्ही एका हाताने दिलं पंढरीचा पांडुरंग तुम्हाला दोन हाताने देईन वस्ताद. आणि कुस्ती लागते. सदाशिव नाव सांगा मोठ्यांना.
यांचं बघत नाही, यांची यांची भारी कुस्ती.
सोमनाथ बडे याच गावचा, याच पांढरीचा.
हॅलो, ऐका, कृष्णा मुंडे आणि प्रणव राख, चला मध्ये या. कृष्णा मुंडे आणि प्रणव राख कपडे काढून मध्ये या. माधू सर लक्षात घ्या, कृष्णा मुंडे प्रणव राख कुस्ती लावा.
हो. आणि कुणाल कोथिंबीरे हातवरती कर कुणाल. वा, काय काय म्हणतोय तो. बंडू असतात कदम यांचा पट्टा, पालीचा पैलवान, एका सरपंचाचा पोरगा विजय झाला. वा, त्याचं कौतुक आहे. चला कृष्णा मुंडे, पूर्ण राख आला कळ्यावरती, पूर्णामध्ये चल. वा, welcome पैलवान Krishna Munde, welcome to wrestling ground. आपल्याला लास्ट आणि अंतिम पुकार, तिसरा पुकार. वा, येतोय का कृष्णा मुंडे भोगेवाडीचा? शबाश. दोन पोरा कड्यावरती फिरायला लागले तिरके, त्यांना जोड पाहिजे. वा
कृष्णा मुंडे प्रणव राख आपणास विनंती, कपडे काढून मध्ये या. चला
अंकुश भाऊ, त्या प्रणवला मध्ये घ्या.
हा प्रणव चल बाळा,
तिसरा पुकारला त्याची कुस्ती बाद करायची आता.
बरोबर आहे.
चला प्रणव मध्ये बा. आला प्रणव राख, महाराष्ट्र पोलीस त्याचे वडील आंबेजोगाईला. वा, आणि गोरा गुंपा कृष्णा मुंडे, बघण्यासारखी कुस्ती लागली आता. दोघांची ओळख करून देतो. कृष्णा मुंडे हात वरती करा. कृष्णा मुंडे, गोरा गुमटा कृष्णा मुंडे, दोन्ही पायला निक्या प्रदान केला. तुकाराम मुंडे वस्तादचा पट्टा आणि हिरामन जाधव वस्तादचा पट्टा आणि प्रणवराज मधुकर खाडे वस्ताद.
म्हणा म्हणा, तू कुस्ती खेळ आता, एवढे कुस्ती लाव आणि कुस्ती खेळ.
वा, शबाश.
तू कुस्ती आता लावू नकोस, एवढीच कुस्ती लाव, ठरलेल्या कुस्त्या लावायच्यात आपण.
बरोबर. बारक्या कुस्त्या बंद झाल्या आता, नेमलेल्या कुस्ती आता. बरोबर आहे. कुस्ती बघा आता, डोळ्यात पारणे बघारी कुस्ती, सर्वांच्या नजरा त्या कुस्तीवरती राहू द्या. बाळू भाऊ, बाळू भाऊ, कुस्तीकडे लक्ष द्या, चांगल्या कुस्ती आता. वा, डोक्याला डोकं भिडलं. दोघांची उंची सारखी, वजन सारखं. कुस्ती जोडणाऱ्याचं कौतुक
पलीकडून धर बरं वाळा, पलीकडून धर.
आणि गावकऱ्याचं कौतुक. वा, मोठ्या कष्टानं मैदान उभं केला.
बघू क्या बात कर रहे बाबा. आता पडे अभी पडे अभी अभी पडे अभी पडे अभी अभी पडे अभी
बरोबर आहे.
अभी अब नाही नाही नाही
ओहो,
मी म्हण- म्हणलं पडे
कुस्तीमध्ये वतनदारी चालत नाही, शिका चालत नाही.
कसं गचूर दाबलं बघ पडे डबल.
शबाश. बरोबर बाहेर म्हणू नका.
त्याचा हात घ्या.
अचानक पंच कोणी होऊ नका. व्हायचं असेल तर एखाद्या पैलवानाचे वडील बना, चुलता बना, मामा बना, काका बना. काळाची गरज आहे. बाहेरून काय होते दरदर म्हणायला. वा,
लक्ष देऊन बघ कसं.
शबाश.